नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे मौनी अमावस्या. तर प्रत्येक अमावस्येला आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा या करत असतो. त्याचप्रमाणे आजही आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आजपासून 5 अमावस्या आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगलं फळ मिळेल. तुमच्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच कमी होतील. तर आपल्या घरात दरिद्री, कटकट, सतत आजारपण या सर्वांवर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे, प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तर पुढच्या 5 अमावस्याही आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आजच्या दिवशीच करून नाही, तर पुढच्या 5ही अमावस्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, तर अवश्य तुम्ही सर्वांनी ही सेवा करावी. तर ज्या घरामध्ये सतत कटकटी होतात, वारंवार भांडणे होतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असतं, त्याचबरोबर वारंवार अपघात होणे, तर या सर्वांसाठी आपल्याला, या सर्वांवर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे थोडीशी, आणि त्या पिवळी मोहरी ही नकारात्मकता कमी करते, त्यामुळे पिवळी मोहरी घ्यायची आहे थोडीशी हातावर, आपल्या उजव्या हातावर, आणि त्यामध्ये थोडीशी अगरबत्तीची रक्षा घ्यायची आहे. तर ह्या दोन्ही वस्तू आपल्या उजव्या हातावर घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 11 वेळा वेदोक्त वल्कासुक्तम म्हणायचं आहे. तर रोजही तुम्ही कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. तर खूप प्रभावी सेवा आहे. तर रोज तुम्ही हे पठण करून बघा, कालभैरव अष्टकम रोज पठण करून बघा आणि अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव येईल. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या नक्कीच हळूहळू कमी होताना दिसतील. त्यानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडं थोडं, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर असं वाटत असेल की घरामध्ये कोणी येऊन गेल्यानंतर घरामध्ये कटकट होते, तर अशा वेळी घराच्या दोन्ही बाजूंनी, घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर निघून दोन्ही बाजूंनी थोडं थोडं टाकायचं. तर खूप प्रमाणात नकारात्मकता आणि दरिद्री ही निघून जाते. तर तुम्ही प्रत्येक अमावास्येला हे करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव बघायला मिळेल. त्याचबरोबर आज आपल्याला एक नारळाचा उताराही आपल्या घरावरनं करायचा आहे. तर एक नारळ घ्या आणि त्याच्या शेंडीसमोर आली पाहिजे अशा प्रकारे आपल्या हातामध्ये हा नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती शेंदूर आणि त्रिशूल काढायचा आहे. तर हा उतारा आपल्याला आपल्या घरावरनं काढायचा आहे. तर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन आपल्याला शेंडी समोर करून आपल्याला तर आपल्या घरावरनं, आपल्या मुख्य दरवाजावरनं खालून वरच्या बाजूला असं 7 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आपल्याला हा उतारा करायचा आहे. आणि हा उतारा केल्यानंतर तो नारळ ज्या ठिकाणी कोणी येणार जाणार नाही त्या ठिकाणी नेऊन टाका किंवा डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. त्यानंतर ते नारळ टाकून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर देवाला नमस्कार करायचा आहे. तर हा उतारा होईपर्यंत कोणाशीही बोलू नये. तर हे 5 ते 7 अमावस्या करायचं आहेत. तर बघा, नक्कीच घरामधील आजारपण असतील, कटकटी असेल तर त्या हळूहळू कमी होताना दिसतील. तर हा नारळाचा उतारा ज्यांचं स्वतःचं घर आहे तर त्यांनीच हा उतारा आपल्या घरावरनं करायचा आहे. ज्यांचं भाड्याचं घर आहे, जे भाड्याने राहत असतील तर त्यांनी हा उतारा करू नये. स्वतःचं घर असेल तरच हा उतारा करावा. तर नक्कीच आजचा दिवस खूप चांगला आहे, मौनी अमावस्या आहे, त्यामुळे आजच्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करायला नक्कीच सुरुवात करा. नक्कीच तुमच्या घरातील ज्या काही समस्या, कटकटी, घरातील दरिद्री, आजारपण असतील तर ते नक्कीच कमी होताना दिसेल. फक्त कोणताही उपाय करताना अगदी स्वच्छ मनाने, अगदी श्रद्धेने करा, नक्कीच त्याचा आपल्याला फळ हे मिळतं. तर नक्कीच आजपासून तुम्ही हा उपाय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.